नमस्कार, मी jyoti kulkarni. ज्योतीज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत केळीची बर्फी. ती कशी बनवायची ते आपण पाहूया. केळीच्या बर्फीसाठी आपण केळी घेत घ्यायची आहेत. असे पिकलेले केळी ज्या घ्यायचे आहेत, म्हणजे जे आपण जास्त पिकलेले असले की आपण टाकून देतो, त्यासाठी आपण केळीच्या बर्फीसाठी वापरू शकतो. चला तर मग बघूया केळीची बर्फी कशी करायची ते. आपण गुळाचा पाक करून घेऊया. गूळ घेतले एक वाटी, यात थोडंसं पाणी घालून घेऊ. चांगला एक तारी पाक करून घ्यायचा. पाक तयार झाले आहे, आपण बंद करून टाकूया. हे एक तारी झालेलं आहे. पॅन ठेवून घेतलेला आहे. यात आपण मोठे दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. त्यात आपण एक वाटी गव्हाचं पीठ टाकायचं. हे लो फ्लेमवर छान भाजून घ्यायचं. गव्हाचं पीठ असं छान भाजलं आहे. जास्त तूप तूप टाकायची गरज नाही. यात आपण आता रवा घालूया अर्धी वाटी. रव्यानं छान टेक्स्चर येते. रव्याला पण छान असं भाजून घ्यायचं. थोडं लागलं तर तूप घालायचं. रवा पण छान भाजण्यात आला आहे. यात आपण आता केळीचा गर घालून घेऊया. मिक्सर वाटं काढलेला आहे. एक वाटी गर गर घालून घ्यायचा. ऑरेंज कलर थोडासा कलर घालायचा आपण. कलर छान येत दिसतो. केळी केळीचा गर घातला की त्याला पण छान परतून घ्यायचं असं. यात अजून एक चमचा तूप घालून घेऊ. एक चमचा तूप घालून घेऊया. छान असं परतून घ्यायचं केळीचा गर घातल्यानंतर. यात आपण गुळाचा पाक केला ते घालायचा. हे छान मिक्स करून घ्यायचं. हे छान मिक्स केलेलं आहे. मी एका ताटलीला तूप लावून घेतलेलं आहे. मी त्यात आता ट्रान्सफर करणार. त्याला छान थापून घ्यायचं. छान थापून घेतलेले, एकसारखे केलेले. यात आपण ह्याच्यावर काजू बदामाचे काप घालून घेऊया आणि वड्या पाडून घेऊया. म्हणजे थंड थोडंसं कोमट असतानाच वड्या पाडून घ्यायच्या. याच्यावर काजू बदामाचे काप टाकलेले आहेत. आपण ह्याला आता थंड होऊ देऊ द्या थोडंसं. पण ह्याच्या वड्या पाडून घेऊया. म्हणजे कट करून ठेवू, नंतर थोडं थंड झालं की वड्या काढून घेऊया. बर्फी तयार झालेली आहे, आपण काढून घेऊया. काप आधीच हे केले होते. हे अशी छान बर्फी तयार झालेली आहे. मस्त अशी केळीची बर्फी तयार झालेली आहे. हे आपण का हे करून बघूया, तोडून बघूया. अशी ठिसूळ छान झालेली आहे. म्हाताऱ्या माणसाला आणि मुलांना पण खाता येते, वयस्कर माणसांना पण खाता येते. छान पौष्टिक पण आहे. आणि ही पण रेसिपी तुम्हाला आवडली असली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि दुसऱ्याला शेअर पण करायला विसरू नका. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे ती कमेंट्स बॉक्समध्ये कळवायला विसरू नका.